बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुरचं मित्रांनो आगामी नियोजन काय असणार आहे? मथुर नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? आपल्याला तर माहिती आहेच की मथुर हिंदकेसरी मैदान मैदानात माळशिरस हिंदकेसरी मैदानात वेगासोबत सर्जेसोबत पायरा फिक्स झाला आहे. पण ते नक्की कोणत्या मैदानात, अकरा तारखेला का सोळा तारखेला, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मथुर अकरा आणि सोळा या दोन हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. पण त्याच्या आधी रंगीत तालीम म्हणून एका मैदानात पाहणार आहे. ते मैदान कोणतं? तर पाच जुलैला भव्य दिवस बिनजोड मैदान पार पडते आणि याच बिनजोड मैदान बिनजोड मैदानात मथुर पाहण्यासाठी सज्ज झाला आहे. त्यानंतर मथुर माळशिरस हिंदकेसरी मैदान पाहणार वेगा शेवट सर्जेसोबत, पण ते नक्की मैदान कोणतं? तर सोळा तारखेला सोळा तारखेला माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडतं. त्या मैदानात सर्जा आणि मथुर हा पायरा फिक्स झाला आहे. मग अकरा तारखेला नक्की कोणत्या कोणत्या पायऱ्यासोबत पळेल, कोणासोबत पाहताना दिसेल? तर शिसवडीच्या रायफलसोबत पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मथुरला या सर्वच नियोजनासाठी माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.